हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मग आज आपण मधल्या वेळेमध्ये किंवा चहासोबत खाण्यासाठी कुरकुरीत खस्ता असा नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी एक मूठभर मेथी स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आणि आता मेथी एका बाउलमध्ये घेऊन त्यावर 1 चमचा बेसनचे पीठ घालून घेतले, मोठा 1 चमचा गव्हाचे पीठ घालून घेतले, त्यावरती लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा पांढरे तीळ, धने जिरे पूड, 1 चमचा ओवा हातावर घसरून घालून घेतला. त्यानंतर त्यावरती 1 चमचा हळदीची पावडर, बडीशोप आणि थोडासा हिंग घालून आणि मोहनसाठी 2 चमचे तेल घालून चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून चांगला घट्टसर डो मळून घेतला. आणि मग आता या डोला परत थोडासा तेलाचा हात लावून आणि भिजायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण साठा करूया. साठ्यासाठी 2 चमचे तेल घेतले, त्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आटा घालून चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता हे मिश्रण खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही ठेवायचं, कारण कॉर्नफ्लॉवर लगेच घट्ट होऊन जातो. मग परत पिठाला तेलाचा हात लावून मऊसूत करून पोळी बनवतो तेवढा गोळा घेऊन एक पोळी लाटून घेतली आणि गोल गोल आकारात ही पोळी लाटून घेतल्यानंतर त्यावरती परत साठा फिरवून घ्यायचा आणि मैदा शिंपडून द्यायचा. त्यानंतर मैदा खूप जास्त पण नाही, अगदी थोडासा शिंपडायचा. त्यानंतर त्याची घडी करायची, 2 घड्या समोरासमोर करायच्या, परत त्याला साठा लावायचा आणि मैदा फिरवून परत दुसरी घडी समोरासमोर ठेवून घ्यायची. आणि अशा पद्धतीने मग 4 घड्या झाल्या की मग हलक्या हाताने लाटणे फिरवून परत पोळीचा आकार देऊन किंवा मग चौकोनात आकार देऊन लाटून घ्यायचे. आणि मग लाटून झाल्यानंतर परत एकदा आपण साठा लावणार आहोत. तर मग परत साठा लावून घ्यायचा, वरतून मैदा थोडासा शिंपडून घ्यायचा आणि परत चौकोनामध्ये घड्या करून घ्यायच्या. 4 घड्या करून लांबट आकारामध्ये लाटून घ्यायचे, कारण आपल्याला लांबट मठरीच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आहे, त्यामुळे मग शक्यतो लांब आकारामध्येच असे लाटून घ्यायचे. आणि चौकोनात घडी करून हलक्या हाताने लाटणे फिरवायचे आणि लांबट पट्टी लाटून आणि पट्ट्या कट करून घ्यायच्या. एकसारख्या आकारामध्ये पट्ट्या कट करून आणि खूपच जास्त लांब आहे वाटत असेल तर मग मधोमध परत एकदा सुरी फिरवायची आणि लाटून कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळ्या जेवढं बी पीठ आपण बनवलेलं आहे त्याच्या पट्ट्या बनवून घ्यायच्या आणि तेल तापायला ठेवून मंद आचेवरती तळायला ठेवून द्यायच्या. खूप जास्त पण कढईमध्ये घालायच्या नाही, म्हणजे त्यांना थोडं फुगायला, पुढं फुटायला आणि कुरकुरीतपणा यायला पण तेलात जागा पुरली पाहिजे. तर मग अशा पद्धतीने थोड्या थोड्या पट्ट्या तेलामध्ये सोडून आणि तळून घ्यायच्या. अगदी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आपली मठरी तयार झालेली आहे. तर मग आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांना डब्यासाठी मेथीची मठरी बनवलेली आहे. अगदी खमंग खुसखुशीत झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने बनवा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.